श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पूजा कशी करावी, पूजेचा शुभ मुहूर्त काय असेल, पूजा करताना कोणत्या मंत्राचा जप करावा अशी संपूर्ण माहिती आणि पूजाविधी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नवरात्र उत्सवाची सांगता दसऱ्याच्या दिवशी होते आणि त्यानंतर देवी झोपी जाते असे म्हणतात. 9 दिवस युद्ध केल्यानंतर देवीला विश्रांती दिली जाते. शरद पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेला देवी झोपेतून उठते अशी मान्यता आहे. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करण्याची परंपरा आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते, म्हणजेच या पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील पौर्णिमा 6 ऑक्टोबरला दुपारी 12:23 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:16 असणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार 6 ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यात येईल. कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त असा आहे. 6 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 11:45 ते रात्री 12:34 असणार आहे. म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेसाठी आपल्याला 49 मिनिटाचा शुभ मुहूर्त असणार आहे. या दिवशी म्हणजे 6 ऑक्टोबरला चंद्रोदयाची वेळ अशी आहे, सायंकाळी 5:27 चंद्रोदय होईल. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीपूजनला खूप महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा आराधना केली तर वर्षभर आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही. ही पूजा केल्याने घरात नेहमी ऐश्वर आणि सुख समृद्धी नांदते, सर्व गोष्टींची भरभराट होते. त्यामुळे आपण सर्वांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ही पूजा आपल्या घरामध्ये अवश्य करावी. तर या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, चंद्रदेव, कुबेर आणि भगवान इंद्र यांची पूजा आणि सेवा करण्याचा हा अतिशय शुभ दिवस असतो. तर या दिवशी या सर्व देवी देवता पृथ्वीतलावर येतात आणि को जागृती म्हणजेच कोण जागे राहून माता लक्ष्मीची सेवा करत आहे त्यांच्यावरती या सर्व देवता प्रसन्न होतात. त्यामुळे त्यांच्यावर लक्ष्मीचा वरदहस्त कायम राहतो. म्हणून या दिवशी जागरण करण्याची सुद्धा प्रथा आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या अधिक जवळ असतो, त्यामुळे या दिवशी चंद्राचा प्रकाश अन्य दिवसांपेक्षा अधिक लख्ख दिसतो. कोजागिरी पौर्णिमा हा एक शुभ दिवस आहे, त्यामुळे लक्ष्मी देवीच्या पूजेचा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर साधारणतः ही पूजा रात्री 12च्या नंतर करायची असते. तुम्ही ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहात तर त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यावी. तिथे पाट किंवा चौरंग ठेवावा आणि त्यावरती लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरून घ्यावे. पूजेला बसण्याआधी पूजेचे सर्व साहित्य जवळ घेऊन बसावं आणि त्या सर्व साहित्यावरती फुलाने पाणी शिंपडावं आणि पूजेच्या जागेवरती सुद्धा फुलाने पाणी शिंपडावं. तर या ठिकाणी मी पाटावरती लाल वस्त्र अंथरून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा माझ्याकडे असा फोटो आहे तर तो मी ते ठेवून घेतलेला आहे आणि तो फोटो फुलाने पाणी शिंपडून सुद्धा स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यानंतर सर्वात आधी आपण दीपपूजन करून घेणार आहोत. कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करावी, नमस्कार करावा. दिव्याची पूजा करताना दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार हा श्लोकही तुम्ही म्हणू शकता. आणि मग त्यानंतर आपले आराध्य दैवत श्री गणपती बाप्पांची पूजा करावी. तर एका तामणात मी ते गणपतीची मूर्ती ठेवून त्यावरती स्वच्छ पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करत आहे. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर गणपतीचे प्रतीक म्हणून तुम्ही सुपारीसुद्धा मांडू शकता. सुपारीला देखील तुम्ही याचप्रमाणे स्नान घालायचं आहे, अभिषेक घालायचा आहे. गणपतीचा अभिषेक करताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. तर ही पूजा रात्री 11:45 ते 12:30 किंवा 12:45 वाजेपर्यंत केली तरीही चालेल. तर या ठिकाणी मी पाटावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून गणपतीची स्थापना केलेली आहे. गणपतीला चंदन हळदी कुंकू लावून अक्षता वाहून फुलं वाहायची आहेत आणि नमस्कार करायचा आहे. त्याच ठिकाणी बाजूला आपल्याला दोन सुपाऱ्या सुद्धा मांडायच्या आहेत. भगवान विष्णू, कुबेर आणि चंद्रदेवाचे प्रतीक म्हणून त्या प्रत्येक सुपारीला आपण स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून मग ती सुपारी पूजेमध्ये मांडायची आहेत. तर सर्व व्हिडिओमध्ये दाखवलं तर व्हिडिओ फार मोठा होईल, त्यामुळे तुम्ही सुपारीवरती पूर्ण अभिषेक करून घ्या. तर मी ते फक्त तुम्हाला गणपतीवरती अभिषेक करून दाखवलेला आहे. तर इथे एक भगवान विष्णूचं प्रतीक म्हणून आणि दुसरं कुबेराचं प्रतीक म्हणून अशा दोन सुपाऱ्या आपण मांडणार आहोत. पाटावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून त्या दोन सुपाऱ्या आपण तिथे ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे कुबेराची मूर्ती असेल तर तुम्ही मग सुपारी नाही ठेवली तरीही चालेल, तर त्या ठिकाणी तुम्ही मूर्ती ठेवू शकता किंवा मग भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. जर तुम्ही मागच्या वर्षी कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेमध्ये वापरलेल्या सुपाऱ्या जपून ठेवल्या असतील तर त्या विसर्जित कराव्यात आणि यावर्षी नवीन सुपाऱ्या घेऊन त्यांची पूजा करावी. आपण आता या पूजेमध्ये कुबेर देवाची आणि भगवान विष्णूंची जी सुपारी मांडलेली आहे तर ती तुम्ही येणाऱ्या दिवाळीला सुद्धा लक्ष्मीपूजनला ठेवू शकता. तर त्यानंतर या पूजेमध्ये आपण इंद्रदेवाचे प्रतीक म्हणून कलश मांडणार आहोत. एका कलशावरती ओल्या गंधाने स्वस्तिकाने 5 नाम ओढून घ्यायचे आहेत, तर मी ते ओढून घेतलेले आहेत. तर आता आपण इंद्रदेवतेची स्थापना करून घेऊयात. पाटावरती तांदळाची रास घालून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवणार आहोत. तर इथे मी एका प्लेटमध्ये थोड्या अक्षदा ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून कलश मांडलेला आहे. आपण हा कलश इंद्रदेवतेचे प्रतीक म्हणून ठेवलेला आहे, त्यामुळे या कलशावरती ठेवलेल्या नारळाला मुखवटा, नाक, डोळे किंवा कोणतेही दागदागिने घालायचे नाहीत. स्वच्छ पाण्याने भरलेला कलश त्यामध्ये हळदी कुंकू, एक सुपारी, नाणं, फूल हे सर्व टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 5 किंवा 7 आंब्याची पाने किंवा मग आंब्याची डहाळी किंवा विड्याची पानं असतील तर ती लावून घ्यायची आहेत. तर मी ते आंब्याची डहाळी लावून घेत आहे आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. तर ही पूजा आपल्याला रात्री 12 नंतर करायची असते, त्यामुळे तुम्ही 11 वाजताच ही सर्व पूजेची तयारी करून ठेवू शकता. 11 वाजता तुम्ही सर्व पूजेची मांडणी करायला घेऊ शकता, म्हणजे 12 वाजेपर्यंत तुमची संपूर्ण मांडणी होईल आणि 12 नंतर पूजेला सुरुवात केली की मग अर्धा पाऊण तासामध्ये तुमची पूजा होऊन जाईल. तर इथे मी कलश स्थापन केलेला आहे. त्यानंतर आपण जी सुपारी मांडली होती विष्णू देवतेचे प्रतीक म्हणून आणि कुबेर देवाचे प्रतीक म्हणून, तर त्यांची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तर त्या सुपारीला सुद्धा चंदन, हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून धूप दीप ओवाळायचा आहे. त्याचबरोबर आपण जो लक्ष्मी मातेचा आणि भगवान विष्णू यांचा फोटो ठेवलेला आहे तर माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना चंदन, हळदी कुंकू लावायचं आहे. तुमच्याकडे जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही तेही ठेवू शकता, नसेल तर मग लक्ष्मीचे प्रतीक म्हणून तुम्ही सुपारी ठेवली तरीही चालेल. सर्व देवांना अक्षता व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत. लक्ष्मीची पूजा करताना एखादा लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः असं सुद्धा तुम्ही म्हटलं तरीही चालेल किंवा मग तुम्हाला इतर कुठलाही मंत्र येत असेल तर तोही तुम्ही म्हणू शकता. कुबेर देवाची पूजा करताना ओम श्री कुबेराय नमः या मंत्राचा जप करावा आणि भगवान विष्णूंची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच कलशाची देखील पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू, अक्षता, फुलं व्हायची. ओम श्री इंद्रदेवताय नमः हा मंत्र तुम्ही 3 वेळा म्हणू शकता. प्रत्येक वेळी आपण ज्या देवतांची पूजा करत आहोत त्या देवतांचा मंत्र म्हणावा. त्यानंतर मी या ठिकाणी पाटावरती तांदळाने असा गोल म्हणजे चंद्र काढून घेत आहे. तुम्ही चंदनाने देखील काढू शकता किंवा पांढऱ्या शुभ्र तांदळाने देखील काढू शकता आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण चंद्रदेवांचे प्रतीक म्हणून एक सुपारी ठेवायची आहे. तर चंद्रदेवाचेच प्रतीक म्हणून आपण जी सुपारी मांडलेली आहे तर त्या सुपारीवरती सुद्धा हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून घ्यायची आहेत. नमस्कार करायचा आहे. त्याच ठिकाणी बाजूला थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून मी कवड्यांची स्थापना करणार आहे. तर कवड्यांची स्थापना करण्याआधी कवड्यांवरती 3 पळ्या पाण्याने अभिषेक करायचा आहे, 3 पळ्या पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा 3 पळ्या पाण्याने अभिषेक पूर्ण करायचा आहे. तर असं कवड्यांवरती किंवा श्रीयंत्र असेल तर त्यावरती सुद्धा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावरती सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे. ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू असतील तर त्यासुद्धा तुम्ही या पूजेमध्ये मांडायच्या आहेत. मग त्या तुमच्याकडे कवड्या असतील, श्रीयंत्र असेल तर त्या सर्व तुम्ही पूजेमध्ये मांडू शकता.
श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं आसन मानलं जातं. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर पूजेमध्ये अवश्य ठेवा. तुमच्याकडे श्रीयंत्र, लक्ष्मीची मूर्ती किंवा लक्ष्मीचा फोटो नसेल तर लक्ष्मीचं प्रतीक म्हणून सुपारीसुद्धा मांडू शकता. त्या श्रीयंत्रावरती आपल्याला कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे, कारण कमळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आपण कवड्यांची, श्रीयंत्राची हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची आहे. ओम महालक्ष्मी नमः असा कोणताही लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे. जेव्हा आपण माता लक्ष्मीची पूजा करतो तेव्हा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीला दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी बऱ्याच जणांनी दूध आठवलेलं असतं किंवा दुधाची खीर केलेली असते, तर त्याचाच नैवेद्य आपण इथे दाखवायचा आहे. तर तुम्ही हे दूध आधीच आटवून ठेवायचं आहे आणि 12 ते 12:30 दरम्यान ते चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे आणि 12च्या नंतर मग तुम्ही या पूजेमध्ये त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. मात्र या दिवशी या दुधावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाही. संध्याकाळी झाडाची पाने तोडू नये असं म्हणतात, त्यामुळे शक्यतो ही तुळशीपत्र, आंब्याची पाने ही दुपारीच तोडून ठेवावीत. जो नैवेद्य आपण पूजेमध्ये ठेवणार आहोत तर तो तुम्ही 11:45 ते 12:30 या दरम्यान म्हणजे चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचा आहे आणि 12:30च्या नंतर पूजा झाल्यानंतर मग तुम्ही या दुधाचा नैवेद्य दाखवू शकता आणि मग तुम्ही या दुधाचे सेवन देखील करू शकता. तर या शरद पौर्णिमेच्या रात्री चंद्रातून निघणारी किरणं ही अमृतासारखी असतात, म्हणून या दिवशी लोक चंद्राच्या प्रकाशामध्ये दूध ठेवतात किंवा चंद्रप्रकाशात बनवतात आणि नंतर ते प्रसाद म्हणून ग्रहण करतात. चंद्रप्रकाशात ठेवलेले दूध हे उत्तम आरोग्य आणि समृद्धी प्रदान करते. या दिवशी त्या चंद्राची किरणे त्या दुधावरती किंवा खिरीवरती पडल्याने त्यावरती अमृताचा प्रभाव होतो, म्हणजे ते दूध अमृतासमान असतं. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला याचं सेवन केलं जातं. याचे फायदेसुद्धा अनेक आहेत. माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते असं मानलं जातं. तर या दिवशी जागरणसुद्धा केलं जातं. जे जागरण करून या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करतात त्यांना सुख, समृद्धी, धनप्राप्ती, वैभव, ऐश्वर संपादन होतं. म्हणून या रात्री शक्य होईल तेवढी माता लक्ष्मीची सेवा करावी. या दिवशी जागरण सेवेला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा मानली जाते. त्यामुळे तुम्ही सर्वांनी या कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी मातेची सेवा नक्की करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण पूजाविधी दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.